व्हिडिओ पकडून ठेव, व्हिडिओ करत राहा. चालू केला आहे. बोट नको आणू. हा, बसेल दिस. चालू झालं, चालू झाला ना, दाखवत आहे ना.
खोल आणि गाढ समन्वित केलं. आता तुझ्या समोर 1000 किलोची एक वस्तू ठेवलेली आहे, तुला अजिबात उचलता येणार नाही. तुझ्या समोर एक 1000 किलोची वस्तू ठेवलेली आहे, तुला अजिबात उचलता येणार नाही. जेवढं ताकद लावशील तेवढी जड होत जाणार आहे, जड होत जाणार आहे, जड होत जाणार आहे, अजिबात तुला उचलता येणार नाही. जेवढी ताकद लावशील ते जड होत जाणार आहे. 1000 किलोची वस्तू आहे तरी तुला उचलता येणार नाही. मी 3 अंक म्हटल्यानंतर डोळे खोलशील, मग समोर आणून जाशील. 1 2 3, डोळे खोल. मला ओळखते? त्यांना ओळखतात? कोण आहे? ते उचलून बघ. खूप जड, खूप जड आहे, खूप जड आहे, खूप जड आहे, अजिबात उचलता जमणार नाही. जेवढी ताकद लावशील तेवढी जड होत जाणार. उचल, ला ताकद, दोन्ही हात लाव, अजिबात जमणार नाही, अजिबात उचलता येणार नाही. ला ताकद, जितकं ताकद लावशील तेवढे जड होत जाणार आहे, बिलकुल जमणार नाही, उचलता येणार नाही. काय प्रयत्न, अजिबात जमणार नाही. उचल होत आहे, उचल होत आहे का? खबर माहीत नाही. पहा, याला उचल होत नाही. हा, इथे बघ, सोडून दे, बघ. शांत झोप, झोप, झोप. हे बघा, म्हणजे आपल्या सूचनाचा परिणाम किती होते. लहानपणापासून आपण ऐकत राहतो इकडल्या तिकडल्या गोष्टी, आहे की नाही? माझा मुलगा असं करत नाही, तसं करत नाही, त्याचं मुलगा किती चांगलं करते, आहे की नाही? या गोष्टी आपल्या मनावर बिंबवल्या जातात आणि मग आपल्याला वाटलं की आपण काही करू शकत नाही. म्हणजे आपल्या मनावर इतक्या सूचनाचा परिणाम होते की आता बघा, ही वस्तू आता किती हलकी आहे, पण हा उचलू शकत नाही, बरोबर आहे? खोल आणि गाढ शांत आणि खोल समन्वित चला जा, खोल आणि गाढ समन्वित चला जा, खोल आणि गाढ समन्वित चला जा. मी आता 1 ते 3 अंक म्हटल्यानंतर तुला फक्त मी दिसेल, बाकी तुला कोणी दिसणार नाही. इथे फक्त तू आणि मी दोघंच राहणार आहोत, बाकी तुला कोणी कोणी दिसणार नाही, फक्त मी आणि दोघंच आहोत. 3 अंक म्हटल्यानंतर डोळे खोलशील, डोळे खोलल्यानंतर फक्त मी दिसेल, बाकी तुला कोणी दिसणार नाही. 1 2 3, डोळे खोल. तो कोण कोण आहे? कोण कोण आहे का? कोणी आहे का? हा, जोरात सांग, कोण आहे ते? हा, पुन्हा कोण आहे? इकडे वगैरे बघ, कोणी आहे का? ओळखीचे आहे कोणी? हा सर, बिलकुल दिसते. हा डस्टर उचलून असा धरा, हा रुमाल धरून असा आला. हा, आपण दोघं सांगितलं. हा, मी एकटंच बोलतो, जवळ या सर. हे बघा, काय दिसतंय? हा, का रुमाल हवे सोडताय? हे बघा, रुमाल दिसताय, सर दिसत नाही, रुमाल हवे उडत आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. बाकी काय दिसतंय?
तुम्ही शांत राहा ना.
आवाज येतोय ना? कोण दिसतंय का? हे बघा, याला आवाज येत आहे पण कोणी दिसत नाही, फक्त टिपले सर दिसतंय त्याला. ठीक आहे, बघ. स्लीप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, निवांत झोप. खोल आणि गाढ समोर दूर करायचा. एक असं बी होते माझ्या अगदी खोल आणि गाढ
ए, बोलू नका रे तुम्ही रे.
शांत आणि खोल समोर. तुझं नाव काय?
शंतनू.
जोरात सांग.
शंतनू.
याला ओळखता तुम्ही? हा, काय नाव तुझं?
शंतनू.
जोरात सांग.
शंतनू.
Very good. याच्यावर काय नाव आहे तुझं?
Shantanu Sainath Pal.
Very good. माझ्या बघ, माझ्या बघ. स्लीप. शांत झोप, खोल झोप, गाढ. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. अगदी खोल आणि गाढ झोप दूर केला. शांत आणि खोल समोर दूर केला. आता मी ते 3 अंक म्हटल्यानंतर तुझं नाव तू विसरून जाणार आहे. तुझं नाव विसरून जाणार आहे, तुला तुझं नाव अजिबात आठवणार नाही. जेवढं आठवणार प्रत्येकाची तेवढं विसरत जाणार आहे. मी एक ते 3 अंक म्हटल्यानंतर नाव डिलीट करतो, तुझ्या डोक्याचं नाव डिलीट करून राहिलं, तुला अजिबात आठवणार नाही, अजिबात आठवणार नाही. एक ते 3 अंक म्हटल्यानंतर तुझं नाव पूर्ण विसरून जाणार आहे, तुला अजिबात आठवणार नाही. 1 नाव विसरत चालला, विसरत चालला, डिलीट चालला. 2 आणि 3 पूर्ण नाव विसरला, तुला अजिबात आठवणार नाही. बरोबर मला वाटते, याला ओळखते कोण आहे? याला ओळखतात? हॅलो, तुझं नाव काय? सांग, नाव सांग. अजिबात आठवणार नाही. नाव सांग तुझं. आठवणार अजिबात जमणार नाही तुला आठवायला. सांग नाव, सांग नाव सांग. हा, काय नाव सांग? हा, तुम्हाला काय माहित नाव काय? मला विचारताय, नाव सांग ना. हा, हे बघा, आपल्याला सर्वात जास्त प्रिय आपलं नाव असते. हा व्यक्ती आपलं नाव आहे. आता कसं रे, नाव काय? हा, बघ माझ्याकडे. हे स्लीप. अगदी शांत झोप, गाढ झोप, निवांत झोप. अगदी शांत झोप, गाढ झोप, निवांत झोप. अगदी शांत झोप, गाढ झोप, निवांत. अगदी शांत झोप, गाढ झोप, निवांत झोप. 1 ते 3 अंक म्हटल्यानंतर तुझं नाव शांताबाई आहे. 1 ते 3 अंक म्हटल्यानंतर तुझं नाव शांताबाई आहे, शांताबाई आहे, शांताबाई आहे. 1, तुझं नाव शांताबाई आहे. 2, तुझं नाव शांताबाई, शांताबाई. आणि 3, तुझं नाव शांताबाई आहे. हे तू शांताबाई आहे.
एक
थोडा थोडा व्हिडिओ नाही का प्रेक्षकांमध्ये घेता भाई, भले थोडंसं असं पण घेता, असं घेता म्हणजे होते बा मुलं पूर्ण तिथपर्यंत घेता.
इकडला पण घे.
हा, डोळे खोल.
हॅलो, आपलं नाव जोरात सांग. हा हा, सरांना सांग नाव काय का. हा सर, थोडं शांत राहा. काय? हा, एक मिनिट शांत राहा, ऐकून घ्या.
ए, तुझं नाव काय?
सर नाव विचारा,
शांताबाई.
पूर्ण नाव सांग.
शांताबाई साईनाथ पाल.
पूर्ण नाव सांग. हा, पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
शांताबाई साईनाथ पाल.
हे कोणाचं आहे कार्ड आहे? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे कार्ड कोणाचं आहे?
माझंच आहे.
नाव काय तिथे?
शंतनू साईनाथ पाल.
कोणाचं नाव आहे माहीत नाही? चुकीन छापलं का? हा, हे बघा, यांचं नाव चुकून टाकलं आहे. याचं नाव, तुझं नाव काय?
शांताबाई.
मी नाव चुकून टाकलं का? हे बघा, आता हे चुकून टाकलं. सर कसे जी तुमचे मुलं तुमचे नाव चुकून चुकीचे आहे का देतात? नाव शांताबाई. हा, काय हरकत नाही.
ए, थांबा ना रे.
शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. एक ओम आणि बार शांत शांत झोप. तुला तुझं नाव आठवेल, तुझी जन्मतारीख आठवेल, तुला तुझं सर्व आठवेल. एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुला तुझं सर्व आठवेल, नाव, गाव, जन्मतारीख सर्व आठवेल.
ए,
एक तुझं नाव आठवत आहे, दोन आणि तीन तुला तुझं नाव आठवत आहे, तुझं नाव आठवत आहे.
शांत जरा.
याचा घनिष्ठ मित्र कोण आहे रे? या इकडे या. ये रे बाबू, घनिष्ठ मित्र बिलकुल लंगोटी यार म्हणतो तसा. याला वाटते का कोण? मानव. मानव थांबे वा एकदा मानव. हा नाही, तुला काय करत नाही. बघ माझ्याकडे, बघ माझ्याकडे. स्लीप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. निवांतपणे शांत झोप, खोल झोप, शांत झोप, गाढ झोप, निवांत झोप.
ए, तुम्ही शांत राहणार आहे.
हे बघा, आपण जेव्हा झोपतो आणि असा हालवलं तर उठून जातो, आहे की नाही? हा, याला हालवलं ना उठणारच नाही. ते शांत आणि खोल झोप, गाढ झोप, निवांत झोप. आता एक तुझ्या इकडे तुझ्या समोर एक सुंदरशी मुलगी आहे. तुझ्या समोर एक सुंदरशी मुलगी आहे. तू तिला नाव, गाव काय विचार विचार. सुंदरशी मुलगी आहे. मी एक तीन अंक म्हटलं तर तुझ्या समोर एक सुंदर मुलगी दिसणार आहे. एक सुंदर मुलगी आहे, दोन आणि तीन. एक सुंदर मुलगी आहे. डोळे खोलून बघ, एक सुंदर मुलगी. कोण आहे? मुलगी आहे. हा बघा रे, आता हा याचा मित्र आहे, घनिष्ठ मित्र आहे. कोण आहे रे? हा विचार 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 विचार.
नाव काय
नाव काय? हा हा, फ्रेंड फ्रेंड, हा मुलगा फ्रेंड. अरे बघ, हा, नाव कुठं तुमचं? कुठं बघितलंय?
नाव सांगा.
या मुलीला कुठे पाहिलं का याच्या आधी?
त्या बस स्टॉपकडे दिसली होती.
ही मुलगी कोणासोबत मुलगी? हा, ए कागला, मम्मी सोबत फिरते का? तर कपडे कोणी घातले ते? एक, हा, एक मिनिट.
ए तुम्ही थांबा ना.
तर कपडे कोणी घातले ते? पहा, हे आपल्या मम्मी सोबत पिंक सलवार मध्ये फिरत होती. हा, एक मिनिट. बस बस बस.
शांत राहा, शांत.
आता बघ, बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. प्लीज शांत झोप, खोल झोप, गाढ झोप.
एक गोष्ट आहे,
शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, निवांत झोप, शांत झोप, खोल झोप, गाढ झोप,
तुम्हाला पाहण्याचा काही इंटरेस्ट नाही आहे.
शांत आणि खोल समोर. नाही, ते असा इथे जसा वाटेल मला. हा, इकडे शांत आणि खोल समोर जा. म्हणजे खोल आणि गाढ समोर दिलेला आहे. शांत आणि खोल. आता तुझ्या समोर आपण एका जंगलामध्ये गेलेलो आहोत. जंगलामध्ये झाड आहे आणि झाडावर खूप बंदर आहे आणि ते बंदर तुझ्या पाहून तुला चिडवत आहे, तू त्याला चिडवणार आहे. इतके चिडवत आहे की तुला खूप मजा वाटत आहे, तू त्याला चिडवणार आहे. मी किती रंग म्हणाल, झाडावर खूप बंदर आहे, खूप बंदर आहे, ते तुला चिडवणार आहे. 1 2 3 म्हणानंतर डोळे खोलशील, डोळे खोलल्यानंतर समोर तुला बंदर दिसेल. 1 2 3, बघ बंदर आहे समोर, डोळे खोल, दिसलाय? ते चिडवत आहे तुला, तू पण चिडवत त्याला. आता आता याला सर्व बंद दिसतंय. हा, कुठे कुठे बंद दिसतंय तुला? हा, पुन्हा बंदच आहे का?
बंद आहेत मोठे झाले. हो, इकडे चुपचाप आहे पण हे.
हा, हे बघा, आता याला सर्व इकडे बंदर दिसणार आहे. ठीक आहे, बघ माझ्याकडे. प्लीज शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, निवांत झोप, शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, निवांत झोप. तुला कोणता हिरो आवडते?
इकडे पाय बरं.
हा,
काही नव्हतं.
आठवण का कोणता आवडते?
अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. हा, किती शांत आणि खोल समोर निमिलित केलेला आहे. किती खोल आणि गाढ समोर निमिलित दिलेला आहे. मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर समोर प्रेक्षक बसले आणि प्रेक्षकामध्ये तुला तुझा आवडता हिरो आहे तो दिसणार आहे. तू त्याला हात पात हात मिळवणार आणि माझ्याकडे घेऊन येणार. तीन अंक म्हटल्यानंतर डोळे खोलणार, तुला तुझा आवडता हिरो दिसणार आहे. एक समोर हिरो आहे, दोन आणि तीन, तर डोळे खोल. बघ समोर हिरो आहे, दिसला? हात घेऊन ये, जा. ए, या या, हा, घेऊन जा, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन त्याला. बघ, जा ना, हात धरून घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. ये, ये, ये. कोण आहे? येत आहे मध्ये? हा, येत आहे. कोण आहे? आणला का? हा, बरं बरं. कोण आहे?
आहे.
हे उभे आहे. हा, विचार त्याला, विचार काहीतरी नाव गाव वसुमारी काय विचार विचार.
तुम्ही मला ओळखता का? मी तुमचा खूपच
हे बघा, आपल्याला भूत दिसला म्हणतो आपण, म्हणतो हे असं आहे. म्हणजे सर्व माइंडचा खेळ आहे. आपल्या लहानपणापासून असं सांगत असते का या झाडाखाली जाऊ नका, तिथं भूत असते, रात्री जाऊ नका, भूत असते. म्हणजे तुम्ही जन्म व्हायचा पहिल्यापासून तुम्हाला असं ते चालू असते हॅमरिंग, भूत असते, भूत असते, भूत असते. जन्म व्हायच्या आधीपासून जेव्हा आईच्या पोटात असतो ना, त्या आईला अशा गोष्टी आहेत ते आपल्यापर्यंत जाते. एकदा का आपण असं आलो अस्तित्वामध्ये, तिथून म्हणा सुरू होते, ते असं याला दिसते स्लीप. शांत झोप, गोल झोप, गाढ झोप, निवांत झोप. तर मित्रांनो, तुमचा अभ्यास सुद्धा असाच आहे. आता बघा, याला नाव विसरायला लावलं, दुसरं नाव ठेवलं, ते लक्षात आलं आहे की नाही? या स्थितीमध्ये समजा तुम्ही अभ्यास केला तर पुष्कळच्या गोष्टी तुमच्या लक्षात राहतील. म्हणजे तुमची स्मरणशक्ती वाढवण्याची औषध निघाली नाही जगामध्ये कुठे नाही. ते पुष्पशक्ती घ्या आणि स्मरणशक्ती वाढवा म्हणते ना, त्याच्यानं स्मरणशक्ती वाढत नाही. कोणत्या गोष्टी स्मरणशक्ती वाढत नाही. फक्त आपल्या स्मरणशक्तीला कसं वळण द्यायचं हे फक्त आपण करू शकतो आणि संमोहनाच्या माध्यमातून करू शकतो. कारण तुमच्या अंतर्मनामध्ये पुष्कळच्या गोष्टी गेलेल्या असते की हा विषय कठीण असतो, तो विषय कठीण असतो, आहे की नाही? लहानपणापासून ऐकतो आपण, इंग्रजी कठीण असते, गणित कठीण असते. अरे भाई, माझ्यासोबत असं झालेलं आहे. लहानपणापासून मी ऐकत आलो की मला इंग्रजी खूप कठीण असते म्हणून मला जमत नाही, जमत नाही, मला जमत नाही. कारण मी लहानपणापासून ऐकत आलेलो, ते अंतर्मनात गेलेलं आहे. तसंच तुमच्या, म्हणून आम्ही हिप्नोटिझम काय करतो, याचा बाह्यमन बाजूला करतो आणि डायरेक्ट अंतर्मनाला सुरू करतो की तुला इंग्रजी खूप आवडते, इंग्रजी शिकवणारे सर खूप आवडते. मग याला समजा 10 सिटिंग दिल्या आणि 10 सिटिंग नंतर 11व्या सिटिंगला याला इंग्रजी आवडायला लागते. इंग्रजी येणार नाही पण तुला आवडायला लागते. आणि ज्या गोष्टीला आवड निर्माण झाली का ऑटोमॅटिक आपण त्या गोष्टी करायला लागतो, आहे की नाही? जसं आपलं एखादी धडा आहे, कविता आहे किंवा एक मोठा लेसन आहे, तो आपण वाचला तर आपल्या लक्षात राहते का? नाही. परंतु समजा एक आपण चित्रपट बघितला 3 तासाचा, त्याच्यात आपलं बारीक सारीक गोष्टी आठवते, डायलॉग काय, हिरो हिरोनी कपडे कोणते घातले, आहे की नाही, म्युझिक कोणतं होतं, सर्व आठवतं की नाही तुम्हाला? म्हणजे तुमची स्मरणशक्ती चांगली आहे, फक्त तुम्हाला आवड कशामध्ये आहे? चित्रपटामध्ये आहे, विषयामध्ये नाही, बरोबर आहे ना? म्हणून तुम्हाला त्या विषयामध्ये आवड निर्माण केली की ऑटोमॅटिक तो विषय तुम्हाला सोपी होती. ठीक आहे. हा, निशांत झोप, गाढ झोप, निवांत झोप, निशांत झोप, गाढ झोप, निवांत. आता आम्ही जेव्हा स्टेजवर प्रोग्राम घेतो, जवळपास 10-15 लोक असतात प्रेक्षकामधले, त्यांना हिप्नोटाइज करून मग त्यांच्यावर नृत्य करून घेणे, विविध विविध कला सादर करतात तुम्ही. तुमच्यामध्ये सुप्त गुण असतात, कोणाला नृत्यामध्ये, कोणाला ड्रॉइंगमध्ये, कोणाला नाटकामध्ये, आहे की नाही? परंतु ते सुप्त गुण तुम्ही बाहेर काढू शकत नाही भीतीमुळे, आहे की नाही? कोणा कोणाला स्टेज डेअरिंग असते, स्टेजवर गेलं की हात हलायला लागतात. एखादी भाषण पाठ केलं तर समोर प्रेक्षक ठेवल्यानंतर सर्व विसरून जातो, आहे की नाही? माझं तसं होतं, मी आता ते बोलताना तुझ्या समोर आयुष्यामध्ये कधी असं बोललो नाही. मॅडमला माहित आहे. मॅडम जेव्हा आम्ही स्टाफ रूममध्ये होतो तरी यांना असं वाटतं की हा मुका आहे. नाही बोला, मॅडमला विचार, बिलकुल कोणी बोलत नव्हतं, कारण इतकं लाजाळू होतो की मग काही नाही. परंतु जेव्हा मी स्वतःला आत्मसंमोहन केलं, आत्मसंमोहन केल्याच्या नंतर मी कल्पना केलं की माझ्यासमोर खूप प्रेक्षक बसलेले आहे आणि मी त्यांच्यावर बिनधास्तपणे बोलत आहोत, ते माझ्या अंतर्मनात गेलं आणि त्याच्यामध्ये आज मी जवळ आरामशीर बिनधास्त बोलतो. त्याच्यामुळे सेल्फ हिप्नोटाईज, स्वतःचं संमोहन स्वतःला केलं. मी कल्पना केलं की खूप मोठा हॉल भरलेला आहे आणि तिथं मस्तपैकी मी भाषण देऊन राहिलो. असं केलं, आता माझ्यात रेडी आहे, बरोबर नाही? 10 वर्ष आधी तर मीच होतो, आता मीच आहे. तेव्हा मुका होतो, आता बोलायला लागलो. कशामुळे? हिप्नोटाईजमुळे. लक्षात? ठीक आहे. आता एवढे आयटम झाले. हा बघ, पुढे बघ आणि माझ्यावर बघ. आता मी उलटे अंक 5, 4, 3, 2, 1. जसं अंक कमी कमी होत जाणार आहे, तू जागृत होशील. जागृत झाल्यावर तुला खूप फ्रेश वाटेल, खूप आनंद वाटेल, खूप मस्त वाटेल. तू जे वाचशील, लिहिशील, ऐकशील ते सर्व तुझ्या लक्षात राहणार आहे. तुझ्यामध्ये आत्मविश्वास, स्मरणशक्ती, इच्छाशक्ती, मनोबल वाढत चाललेला आहे. मी आता 1 ते 5, 5 ते 1 असे उलटे अंक होतो. जसे अंक कमी कमी होत जाईल तसं तू जागृत होशील. जागृत झालं खूप फ्रेश वाटेल, खूप बरं वाटेल, खूप आनंद वाटेल. मी अंक म्हणतो 5, खूप बरं वाटतं, खूप फ्रेश वाटतंय, खूप आनंद वाटतंय. 4, डोळ्यासमोर प्रकाश निर्माण झालेला आहे. 3, खूप फ्रेश वाटतं, खूप बरं वाटतं. तू ओरिजिनल आपल्या नावासकट, ओरिजिनल जन्मतारीखसकट, ओरिजिनल तुझ्या अस्तित्वासकट तू जागृत होणार आहे. 3, 2, 1, बरोबर फ्रेश वाटतंय. फ्रेश वाटतंय, हलकं हलकं वाटतंय. जसं पहिले होतं त्यापेक्षा चांगलं वाटतंय. बघा, म्हणजे पहिले ज्याच्यामध्ये आळसपणा हे जे होता, आता याला फ्रेश वाटतंय. असं वाटतं का मी हवेमध्ये आहे. बरोबर आहे. Thank you. टाळ्या. ओके.